ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तारदाळ येथे कारचा अपघात, दोघेजण गंभीर जखमी. हातकणंगले तालुक्यातील तारदाळमधील जावईवाडी परिसरात रविवारी सायंकाळी 6च्या सुमारास चारचाकी वाहनाचा अपघात झाल्याने या अपघातात एक महिला व एक पुरुष गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी सांगली येथील शासकीय रुग्णालयात दाखल केलं आहे.
याबाबत सविस्तर माहिती अशी की इनोव्हा गाडी क्रमांक MH 09 CL 1122 ही गाडी खोतवाडीहून तारदाळकडे येत असताना जावईवाडी परिसरात आल्यानंतर सदर वाहन चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने सदर कार रस्त्याकडेला असणाऱ्या खोकीधारकांच्या निवारा शेडमध्ये घुसून तेथे बसलेल्या बापू सूर्यवंशी व अंजना पोवार या दोघांना जोराची धडक दिली. या अपघातात दोघेही गंभीर जखमी झाले असून त्यांना पुढील उपचारासाठी रुग्णवाहिकेतून सांगली येथील शासकीय रुग्णालयात दाखल केलं आहे. सदर अपघाताची बातमी वाऱ्यासारखी गावात पसरल्याने बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. सदरच्या रोडवर वेगाने वाहने जात असल्याने या रस्त्यावरती अनेक अपघात झाले असून अनेकांना आपला जीवही गमवावा लागला आहे. त्यामुळे सदर रस्त्यावर गतिरोधक करणं गरजेचं असल्याची चर्चा उपस्थित गर्दीतून नागरिकातून होताना दिसत आहे. अपघाताची घटना समजताच शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी येऊन पंचनामा केला. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.